आज सकाळी होत असलेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे कल्याण पश्चिम सहजानंद चौक येथे लावण्यात आलेल्या होर्डिंग्सच्या पुढील बाजूस लावलेले ला बॅनरचे पत्रे पडल्याने खाली उभे असलेल्या गाडीचे नुकसान झाले ही घटना घडताच महापालिका आयुक्त डॉ इंदुराणी जाकड अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड मालमत्ता विभागाचे उपायुक्त रमेश मिसाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला सदर होर्डिंग्सवर ज्यांनी बॅनरचे पत्रे आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल त्याचप्रमाणे ज्या लोकांचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत संबंधित कंत्राटदारांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाकळ यांनी यावेळी दिली त्याचप्रमाणे महापालिकेच्या सर्व प्रभागातील कार्यक्षेत्रात सर्व होर्डिंग्सची पाहणी करून सुस्थितीत आहेत किंवा कसे तसेच या होर्डिंग्सवरील लावलेले बॅनर योग्य रीतीने लावला आहे किंवा कसे याबाबत प्रभागाचे सहाय्यक आयुक्तांनी प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल सादर करावा असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर यांनी दिले आहे आज सदानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला आम्ही स्पॉट वर येऊन पंचनामा केला जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी योग्य पद्धतीने एसओपी फॉलो केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा करतो कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनात घेतोय यासोबतच या, या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये होर्डिंग्स कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहे त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी हो जे आहेत त्यांना आदेशित केलेला आहे ते काढण्यासाठी आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूत्र सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही जे नुकसान झाला आहे ते आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत जे जखमी झालेले आहेत त्यांचे पण आम्ही आपल्या जे हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत आजच आम्ही नोटीस बजवून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजवतो विरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज